आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार दहा मे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस असतो. वाढदिवसावरील वायफट खर्च न करता आदरणीय साहेबाच्या आदेशानुसार अकरा मे म्हणजे आज रोजी तिरंगा रॅलीचे आयोजन केले आहे. या रॅलीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अजयजी सरवदे, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कवटेकर, तालुका अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड व तालुक्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जो पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर हल्ला झाला होता व त्यामध्ये निष्पाप सव्वीस पर्यटन पर्यटक ठार झाले होते. त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली व सध्या जी युद्धजन्य परिस्थिती आहे त्या परिस्थितीला एक भारतीय सैनिकाला एक आपल्या आपले एक त्या आपले सद्भावना त्यांच्या पट पोहोचण्यासाठी आदरणीय साहेबाच्या आदेशानुसार आज आपण तिरंगा रॅलीचं आयोजन केलं आहे.
बावीस एप्रिल रोजी पहलगाम या ठिकाणी जो आतंकवादी हल्ला झाला, या आतंकवादी हल्ल्यामध्ये जे पर्यटक त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेले होते ते निष्पाप असे पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, शहीद झाले. त्याच्यानंतर आपल्या देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. ह्या युद्धामध्ये आपले भारतीय जवान काही शहीद झालेले आहेत. त्या भारतीय जवानां शहीद झाल्यास एक श्रद्धांजली आणि आपण भारतीय सैन्यांच्या सोबत आहोत. भारतीय सैन्यांचं मनोबल वाढण्यासाठी पक्षाच्या वतीनं साहेबांच्या आदेशानं आज राज्यभर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगानं आज पाटोदा या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. ही tiranga raili काढून या देशातला, या राज्यातला, या जिल्ह्यातला प्रत्येक नागरिक हा सैनिकांच्या सोबत आहे. सैनिकांच्या प्रती आमची भावना आहे आणि असंच सैनिकांचं मनोधैर्य वाढण्यासाठी भारतातल्या प्रत्येक नागरिकानं सैन्यांच्या पाठीमागं ताकदीनिशी उभं राहिलं पाहिजे. सैन्यांचं मनोधैर्य वाढलं पाहिजे. आपल्या सैन्यांचं मनोधैर्य जर वाढलं, देशावर जर सैनिक लढत असेल तर त्या सैनिकाला आपण इकडनं पाठबळ दिलं पाहिजे. असं ह्या अनुषंगानं आज शा तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आ आलं होतं आणि आणि या तिरंगा रॅलीची सांगता आम्ही या ठिकाणी राष्ट्रगीताने करणार आहोत. तरी उपस्थित असणाऱ्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांना मी विनंती करतो की राष्ट्रगीत झाल्याशिवाय कोणीही जागा सोडू नये आणि राष्ट्रगीत होत असताना की शांत उभं राहो.
काश्मीर पहलगाम या ठिकाणी जो आतंकवाद्यांनी जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये काही पर्यटक आणि आपले Jawan Shahid झालेले आहेत. काल आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस होता. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार काल त्या शहीद भार म्हणजे आपले जे भारतीय जवान आहेत, जे शहीद झालेले आहेत, त्यांच्या स्मरणार्थ काल बीडमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आणि आज या ठिकाणी या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्या आयो जी तिरंगा रॅली आहे तिची सांगता ही आता.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.